नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो तळ्याला. तळ्याला आहे ती गुरं पोर आली ती शाळेतनं, त्यांचं चालू आहे जेवण ती करायला व्यवस्थित. ताई पण गेल त्या परडी घेऊन, म्हणजे परडी भरायला बरं का, परडी घेऊन गेल्या नव्हत्या. आराधखाना केल्या न केल्यामुळं परडी काय नेली नव्हती. यायला बराचसा टाईम गेला. परड्या भरल्या, आल्या आणि अचानक गेले ते. आता मला पण काय म्हणल्या नाही त्या, कारण त्या आल्या तशा गडबडीत गेले त्या. आल्यावर सांगते म्हणल्या कुठं गेलती काय काय त्रास. मी विचारलं होतं, म्हणलं एवढं जर गडबडीत आलाय म्हणलं कुठं चाललाय, पण काय बोलल्या नाही ते. म्हणलं आल्यावर वेगळं म्हणजे व्यवस्थित सांगते म्हणले. त्या पोरांकडे लक्ष दे म्हणून सांगितलंय. आता जेवण झालं की जाणार आहे तळ्याला. तळ्याला आले पाणी, तुम्हाला तर माहीतच आहे, तळ्याचं पाणी सुद्धा इकडं आपल्या घराकडं आलतं. म्हणून ताईनं काळजी घ्यायला सांगितले, जे पाणी तळ्याला जास्त असल्यामुळं पोरांसंग जा म्हणल्या, मग जनावरं ते आणू लाग त्यांना. मग झाले टायमिंग, जाऊन गुरं ती घेऊन येतो. रानात एक म्हैस बांधली, त्याच्याकडे जाऊन बदलून ती आलो या शेळ्यासनी शेवऱ्या ती आणल्या, सगळं झालं. मग आता पोरं लागली ती जेवायला, शाळेतनं आल्यामुळं फ्रेश होऊन जेवण करून चला म्हणलं जाऊया. मग आल्यावर निवांत अभ्यास करत बसा, जे काय असेल ते काम कर येईल. आज 2 दिवस पाऊस उघडला होता, बरं झालं म्हणलं कुठं तर पाऊस उघडला होता, पण आज मगाशी येऊन गेला पाऊस थोडा, म्हणावा असा मोठा नव्हता, चिरचिर होती, येऊन गेलाय. आता ताई गेले त्या बाहेर, त्यामुळं जे असेल ती बघावं लागणार आहे. आणि कसं झालं माहीत आहे का, मी ठरवलं होतं आज माहेरला जायचं, पण जे ह्यांनी आडफाटा आणला, ह्यांनी काय म्हणलं, सणासुदीचं कुठं जाते, हिथंच आपलं सणसूद करायचा. खवळलं थोडं, परत नाराज झालं थोडं, मला समजून पण सांगितलं. असू द्या म्हणलं, आपल्याला कोणतरी एवढं सांगतंय. आता पण म्हणल्या जरी तुला काय करायचं नसलं, जरी तू निवांत असली तर थांब म्हणल्या, काय अडचण नाही, जेव्हा वेळेस होईल सगळ्यातनं म्हणजे एवढा सण ती होऊ दे म्हणल्या, मग जा परत, मग मी हायच म्हणल्या, तू मग जे बाकीचं काय ते बघेन, जे लेकरं म्हणजे पुरीला तर मी घेऊन जाणार आहे, पण ह्याने ते घरी असणार, शेळ्या काय त्यांच्याकडे माझे मी लक्ष ठेवते म्हणल्या, परत जा 2-3 दिवस. मला पण जायची काय इच्छा होती माहिती आहे का मित्रांनो, कारण मी माहेरला जायला काय मला नवीन नाही, मी जाते अधूनमधून, पण जी मला भाचा झाला आहे त्याला मी बघितलं नाही अजून. मग माझी लई इच्छा होती त्याला बघायची, म्हणून मी जायची होती. पण जर ह्यांनी म्हणते तर जा 2-4 दिवसानं सणवार होती एवढा तर जाईल, एवढं सांगते ती. म्हणले काय तर आपल्या चांगल्यासाठी सांगते ती. या जरा वाईट वाटलं बरं का अगोदर, म्हणजे मी माझी मी स्वतः ते निर्णय घेतला होता जे जाणार आहे ते. मी अजून त्यांना विचारलं नव्हतं. ज्यावेळेस त्यांना विचारलं, ज्यावेळेस त्यांना कळलं, त्यावेळेस ती तसं म्हणलं बघा मला. जाऊ द्या, ते कसं आहे माहीत आहे का, काय तर अडीअडचणी असते त्या त्यांना, जी पीक विमा आता जे नुकसान झाले आमचं मकाचं ते, मग त्याच्यासाठी जी लागणारी काय कागद आहे ती जी आपल्याला प्रोसेस करायची आहे, जी पंचनामं करायचं आहे, तर त्याच्यासाठी त्यांची धावपळ चालू आहे. घरी नाही तर अजून, पण आता आले तर घरी. मी हाय इकडं पोरांकडं. मग आता या आले तर या हाक मारत होतं, मी गेली नाही अजून. म्हणलं पोरांसंग जाऊन जी तळ्याला गुरं आहे ती विचारत होतं, म्हणजे भाऊजीन वहिनी कुठं गेले त्या म्हणून. म्हणजे ती वहिनी म्हणते त्या, म्हणते तर मी ताई म्हणती गेलेलं विचारत होतं. तर मी म्हणलं मग गेले ती बाहेर, मग त्यांनी पण नक्की मला काय सांगितलं नाही. म्हणलं आल्यावर सांगतो म्हणले मग सगळं व्यवस्थित. मग काय त्रास असतील अडचणी कुठं आपण पण. आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, त्यांना गावातून परड्याचं भरून ती यायला चांगल्या घरीच 2 वाजल्या होत्या. तिथनं येऊन ती पाऊस ती लागलेलं, ती ती खाली गुरं बदलून ती आली, त्यामुळं टायमिंग झालं. त्यामुळं त्यांना सांगायचा बराचसा वेळ भेटला नाही. मी तिकडं असल्यामुळं जी गेलेली ती मला कळलं नाही. मग आपल्याला आले आले सांगितलं होतं मला, पण परत त्याला जाताना त्यांनी काय मला हाक मारली नाही किंवा सांगितलं नाही, गेली त्यांच्या ती. तर जायचं आहे बघा तळ्याला. म्हणलं पोरासनी घ्या उरकून पटकीनं. तळ्यासनं आलं म्हणजे मग मग बाकीचं घरचं घर बघता येतं या. आणि एक महत्त्वाचं बरं का, आज मी लय काय ताई म्हणते ते मला नर्वस होऊ नको. जे आज मला ज्या अडचणीमुळं मी गेली नाही परड्या भरायला, मला पण वाटत होतं ना मी पण जावं, मी पण 9 दिवसाचं नवरत्न धरलं होतं. मला पण वाटतं ना काय म्हणते त्या, काय बायका म्हणते त्या 9 दिवस नवरत्न केलं की जी कसं आहे माहिती आहे का, परड्या भरून पूर्ण स्वयंपाक करून, जी निवदं ती करून, परड्या भरून, पिठामिठाचा जोगवा ती सगळं करून जे आपण तिथंच 5 घर मागावं लागते ती बरं का जोगवा, ती घेऊन जी जेवण करतो त्यावेळेस रुजू असतं ती नवरत्न केलेलं. पण काय अडचणी असते त्या, मला ती झालं नाही. मला पण वाईट वाटलं बरं का, माझ्याकडनं ती झालं नाही, पण त्याच्या पुढं कोण जात नाही. ती अडचण अशी एवढी मोठी आहे ती फक्त बायकासनीच कळू शकते या. तरी मी नर्वस झाली नाही. मला काय वाटतं, जे ताई पण मला म्हणले बरं का, जे आता तू केलं नाही ते आपण पौर्णिमेला करू. तू आज जरी माझ्यासोबत नसली तर पौर्णिमेला आपण दोघी मिळून जाऊ. आणि जास्त करून ज्या बायकांना ह्या वेळेस अडचण आली त्या बायका काय करते, त्या पौर्णिमेला जे निवद घेऊन जाते त्या, मग ती भाजी भाकरीचा असतो, कोण पुरणाचा करतं, ज्याच्या त्याच्या इच्छेनं असतं, पण भाजी भाकरीचा मान त्या पौर्णिमे दिवशी त्या अंबाबाईला असतो बघा. मला पण वाटत होतं, मी पहिल्यांदा गेलती बरं का, ज्यावेळेस ज्योत भेटवायला अंबाबाईला आणली होती त्यावेळेस मी गेलती मंदिरात. मंदिरात गेल्यावर मग तिथं भेट झालेली, आरती ती बघून आलती. पण त्याच्यावर परत न ह्यांना ज्यावेळेस सलाईन लावली, ज्यावेळेस ते आजारी पडलं होतं आजारी पडल्यामुळं काहीतरी चुका असते, त्या गादीवर झोपू नका म्हणल्यावर झोपलं होतं. त्यामुळं जी चुकी माफी होती ती मागायसाठी आम्ही अंबाबाईच्या देवळात गेलतो. मग तिथं दर्शन ती घेतलेलं, तिथं मग जरा बरं वाटलं, घेतलं दर्शन. मग तिथनं घरी आलो. काय असेल ती ताईला पण घडलेला प्रकार सांगितला. ताईनं पण खरंच बरं का लय विचार करते ती आमचा. ज्या आता कसं आहे माहिती आहे का, पहिलं कसं होतं, आमच्या सुखात नाही दुःखात कशात सुद्धा सामील होत नव्हती. पण आता जरासुद्धा खरंच जरासुद्धा मला अडचण म्हणजे अडचणीत बघतच नाही ती. काय दुःख झालं काय, एकटी तर मी नसतीच. आता ह्यांची पण काळजी ती बरंचशी करते ती. वाईट वाटतं व जर आपला कोण विचार करत नसेल तर मनाला दुःख होतं. पण आता ती माझ्यासोबत आहे, ती ते कुठली मोठी संकट येऊ द्या, ती माझ्याबरोबर आहे ते ना, त्यामुळं मला काहीसुद्धा अडचण येत नाही बघा. बोलत बोलत कधी पुढं आली मला सुद्धा कळलं नाही बघा. आणि ही एका मागं एक, ती बारकं एकदम महाग आहे, हाय का, तिचं कायच काम नसतं, पण ह्या दोघांनी तिला सोडू वाटत नाही. तर आम्ही चाललो तळ्याला. आता म्हणलं आणाव ती गुरं, म्हणजे एक एक काम होतं या. काय झालं रोमकर? घाल मग. तर बघा आता आमचं 9 दिवसाचं नवरत्न होतं, आज सुटलं इतकं. आता का तुम्ही तर काय माहीतच असेल त्यातला प्रकार बरं का. पण जेवण करताना जे 9 दिवस जेवण केलं नव्हतं, जास्त जेवण करू वाटलं नाही. जे आम्ही चप्पल ती पाळली होती, पण आजपासनं घालाव का उद्यापासनं घालाव अजून तर घातली नाही बरं का. पण ती प्रश्न ताईला पण पडला होता आणि मला पण पडला होता. मला पण म्हणत होते आजपासनं घालायचं का कसं. तर बरंचसं बघा नुसतं आबाळ आल्यावानी झालं या. तर म्हणलं परत येता जाता येणार नाही. तर कशी मस्त पीक आले ते बघा. ही कसं माहिती आहे का, ह्याला मळीचा लय भर असल्यामुळं राणा सावळून आल्यामुळं ही मका काय पडली नाही, एकदम मस्तपैकी आली बघा, मजबूत आहे. आणि ह्याला डोस म्हणायचं म्हणलं, ह्या मला ह्याच्यातली बरीचशी का माहिती आहे, ही आमच्या म्हणजे पाहुण्याची नाही तर जवळची जायची बरं का, त्यांची मका आहे. इतकं भारी म्हणजे पीक आणलंय बघा, ही एक नंबर असं पीक आलं या मस्तपैकी. तर भाऊजीन ताई काय येतील तेव्हा हो बाई मकात नाही येऊन कसली बेली ग्यार ही लेकरं अशी खोड्या करते ते, मी माझ्या नादात होती आणि हो ही लेकरांनी असं केलं या. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.